जय शिवराय मित्रांनो, आज आपण आपल्या ॲप्लिकेशनबद्दल संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करणार आहोत. ॲप्लिकेशनमध्ये कोर्स कसा आहे, ॲप्लिकेशनमध्ये माहिती आपल्याला लाँग टर्म अंदाज, शॉर्ट टर्म अंदाज म्हणजे लांबच्या आणि जवळच्या अंदाज कसे असणार आहे, पिकांवर पीक लागवडीवरती जसं की हळद लागवड, ऊस ला उत्पादक लागवडांची, कांदा उत्पादकांची पुढील मे महिन्यात फजिती होईल का नाही होईल असा सुद्धा त्यामध्ये एक व्यवस्थित त्या ॲप्लिकेशनमध्ये एक फोल्डर बनवून तिथे एक माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. आणि बऱ्याच जणांनी मागच्या वेळेस आपल्याला हवामान शिकण्यासाठी एक तयारी दर्शवली आहे, त्यांच्यासाठी सुद्धा तिथे कोर्स प्रोव्हाइड केलेला आहे. मित्रांनो, ॲप्लिकेशन कसं डाउनलोड करायचं तर साईटला असलेला तुम्ही मोबाईलच्या आयकॉनवरती जाऊन पाहू शकता. सुरुवातीला वरती प्ले स्टोअरसारखं ऑप्शन ओपन करून आपल्याला सर्च बारमध्ये Todkar Havaman Andaj हे नाव पूर्णपणे व्यवस्थित टाकायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ही जी काही स्क्रीन ओपन होईल त्यावेळेस तुम्हाला तिथे आपलं जे काही पेज आहे, आपलं जे काही ॲप आहे तुम्हाला तिथे मिळून जातं. चौतीस एम बीचं ॲप्लिकेशन आहे आणि अशा प्रकारे काळ्या कलरचा लोगो तिथे असणार आहे. त्यामुळे तिथे तुम्हाला ते ओपन केल्याच्यानंतर ॲप्लिकेशनमध्ये संपूर्ण डेटा तुम्हाला आपला मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन करून घेतल्याच्या नंतर लगेच मिळून जाते. त्यामुळे त्या ॲप्लिकेशनमध्ये मिळणारी माहिती माहितीही आहे, प्लस आपण कोर्सही देतोय. त्या ॲप्लिकेशनमध्ये कोर्स प्रोव्हाइड करत असताना पहिला जो काही आपण टप्पा गाठणार आहोत हे कशासाठी करतोय आपण, हा हवामान अंदाज कशासाठी शिकताय किंवा काय तुमचं सिस्टम आहे त्याबद्दल हवामान अंदाज तुम्हाला जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार, महाराष्ट्राच्या भौग भौगोलिक परिस्थितीनुसार तो जो काही अंदाज द्यायचा असेल तो पूर्णपणे तुम्ही स्वतः काढू शकता. ज्याला साधा अँड्रॉइड मोबाईल वापरतो तो तो सुद्धा अंदाजाचा मेसेज किंवा स्वतःच्या शेतीसाठी वैयक्तिक फायदा देखील करून घेऊ शकतो. कृषी केंद्रासाठी आपण हा अंदाज का शिकवतोय, कारण की त्या व्यक्तींना येणाऱ्या काळामध्ये बरेच जण आता राऊंड अप विचारतात, आम्हाला राऊंड अप मारायचे, पाऊस वगैरे का, तो व्यक्ती स्वतःसुद्धा ह्या दोन चार दिवसाचाही अंदाज काढेल किंवा यंदा पावसाळा कसा राहील, सीझन जे काय असेल मान्सूनचं दोन हजार पंचवीस असं गेलं आहे, मान्सूनचं दोन हजार सव्वीस कसं जाईल हे सुद्धा माहिती ती काढू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्लस पॉईंट असा आहे की हा कोर्स एका महिन्याचा नाही आहे, पंधरा दिवसाचा नाही, चक्क आपण त्याच पेमेंटमध्ये बाराही महिने सपोर्ट करणार आहोत. म्हणजे कमीत कमी तुम्ही एका महिन्यात ट्रेन जरी झाले, उदाहरणार्थ मी पाडव्याच्या टायमिंगला एखाद्या गारपिटीचा अंदाज काढला, हा कसा काढला तुम्हाला ते शिकवलेलं असतं, पण एखाद्याला शंभरातील पोरांना एखाद्या पोरांना नाही समजलं, एखाद्या माणसाला नाही समजलं तरीही ती डिटेल तुम्हाला तिथे काढता येईल, अशी व्यवस्था आपण त्या ॲप्लिकेशनमध्ये केलेली आहे. आणि कोणते सॉफ्टवेअर हा सगळ्यात मोठा पॉईंट आहे, कोणते सॉफ्टवेअर आणि कोणते मॉडेल आपल्या महाराष्ट्रावरती व चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करतात, चांगल्या पद्धतीनं डेटा प्रोव्हाइड करतात आणि तो डेटा घेतला कसा आणि तो इन्स्टॉल केल्याच्या नंतर त्यामध्ये काय माहिती असणार आहे, कुठल्या वेबसाईट्स आहेत ज्या तुम्हाला चांगल्या पद्धतीची माहिती देऊ शकता आणि ती वापरायची कशी, हे आपला तर कोर्सच आहे.
तर लक्षात घ्या, गरमीची लेवल, पाण्याच्या थेंबाची जाडी कशी वाटते, ढगांची नावं कशी ओळखायची, ढग कोणते आले कशी ओळखायचे, परतीचा पाऊस मान्सून हा मुसळधार कसा पडू शकतो, भाग बदलत पद्धतीला आपण काय टक्केवारीमध्ये सांगू शकतो किंवा भाग बदलत पद्धती म्हणू शकतो. आणि आता इथून पुढे मान्सून गेल्याच्या नंतर आता बघा, मान्सून काळामध्ये कोणीही अंदाज सांगितला तो बरोबरच येईल, ॲप्लिकेशन जर वरती पाहून सांगितला तरीही सुद्धा. पण उन्हाळ्यातला आणि जून महिन्यातला पहिला आठवडा हा सगळ्यात किचकट असतो. त्यावेळेस हवामान अंदाजाचा मॅसेज शेतकऱ्यांना देताना किंवा हवामान अंदाज शेतकऱ्यांना पाठवताना कोणत्या काळज्या घ्यायच्यात, कारण की गरमीची लेवल आणि ह्युमिडिटीची जी काही लेवल असते, आर्द्रतेचे काही प्रमाण असतं, ह्या सगळ्या गोष्टी चेक करता आल्या पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा आपण त्या व्हिडिओमध्ये, त्या माहितीमध्ये घेणार आहोत. त्यामुळे ज्या जेणेकरून तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण तिथे मी येऊ देणार नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या गोष्टी का करतोय, चार पैशासाठी किंवा हजार पाचशे मिळतात यासाठी नाही आहे. मला आज एकच वर्ष म्हणजे दोन हजार सव्वीस पुरतंच मी अंदाज प्रोव्हाइड करणार आहोत. दोन हजार सव्वीसच्या नंतर मला एक छोटा मोठा बिझनेस टाकायचा आहे, त्यामुळे मी एकच वर्ष तुमची साथ देऊ शकतो. बाकीच्या शेतकऱ्यांना देखील विनंती आहे. बाकी नंतर हे जे काही मी मुलं उभा करतोय प्रत्येक जिल्ह्यानुसार, यातला एखादा जरी चांगला परफेक्ट झाला तर पूर्ण महाराष्ट्र सांभाळू शकतो, किंवा एखाद्याला एखाद्या जिल्ह्याची जरी माहिती काढता आली व्यवस्थित, तो जिल्ह्यातले लाखो लोकांचे फॉलोअर्स वर्ग तयार करू शकतो. आणि तुम्ही जर हवामान अंदाज शिकला किंवा चांगली माहिती तुम्हाला माहीत झाली, एक तर तुम्ही स्वतःच्या शेतीवरती त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, तुम्हाला चांगले फॉलोअर्स मिळून तुम्ही एखाद्या जिल्ह्याची माहिती घेत असेल तर एक घंटा लागतो, अर्धा घंटा लागेल माहिती काढायला, आणि ते सांगत असताना आपलं अकाउंट, सोशल मीडियाचं अकाउंट चांगले फॉलोअर्स मिळून आपला व्यवसायही बघू बघत बघत तेही करू शकता आणि चार लोक तुम्हाला ओळखायला लागले तुमच्या दुकानापर्यंत येऊ शकता. हा देखील याचा फायदा आहे. आणि प्रामाणिकपणे जर काम केलं, कुठल्याही गोष्टीला कुठल्याही कंपन्यांना बळी न जाता काम केलं तर तुमच्याकडे लोक सन्मानसुद्धा पाहतात, चांगल्या पद्धतीने आदरही करतायत. तर अशा सगळ्या गोष्टीचा यामध्ये फायदा आहे. तर ते जॉईन कसं व्हायचं आहे, काय व्हायचं आहे, ॲप्लिकेशन ओपन करून मोबाईल रजिस्ट्रेशन केल्याच्यानंतर तिथे तुम्हाला कोणत्या कोर्सची किती फी ठेवलेली ती ओपन केल्याच्यानंतर ही सगळी माहिती मिळते. नाही समजली ठीक आहे, त्या ॲप्लिकेशनमध्ये ओपन केल्याबरोबर चॅटिंगचं पण ऑप्शन येते. तुम्हाला व्हॉट्सअपला जसे चॅटिंग करतात तसं की मला अजूनही याबद्दल सांगा की पेड करू का नको पेड करू, कसं आहे काय आहे वगैरे वगैरे. तिथे तुम्हाला मी फोन करणार, फोन नंबर प्रोव्हाइड करा आणि ती माहिती तुम्हाला पाठवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि या व्यतिरिक्त तिथे फ्री मटेरियल काय आहे, तिथे फ्री काय आहे, तिथे आपण आता पी डी एफ फाईल देत राहणार आहे इथून पुढे अंदाजाच्या, कारण की सोशल मीडियावरती आपण थोडक्यातच अंदाज देणार आहोत. लाईव्हसुद्धा आपण तिथे ट्रान्सफर केलेला आहे. एका लाईव्हसाठी आपल्याला वर्षभर जेवढी पेमेंट लागणार आहे ना, ते पेमेंट फक्त शंभर रुपये असणार आहे. महिन्याला फक्त तुमचे दहाच रुपये खर्च होणार आहे, जे गुटख्याला आणि तंबाखूला तुमचे उरतात. त्यामुळे तिथे पेमेंट मी माझ्याच हिशोबाने लावलं आहे, कारण की कुणाचा एकही रुपया आपल्या व्यतिरिक्त नाही आहे. ॲप्लिकेशनला जेवढा खर्च केला आहे मी, जेवढा ॲप्लिकेशनसाठी खर्च केला आहे तेवढा जरी आला माझ्यापर्यंत बस झालं. आणि आपल्याला लाखोच्या गर्दीची गरज नाही, लाखोमध्ये न चांगले माणसं जे असतात त्यांच्यासाठी हे ॲप्लिकेशन बनवले. आणि जे कोणी चुकीच्या कमेंट करायचं किंवा आपले अंदाज चोरून बघायचं त्यांचे मोबाईल नंबरसुद्धा तिथे प्रोव्हाइड होणार आहे, नावासही ईमेलसही. कारण की प्ले स्टोअरहून ॲप्लिकेशन जे असतं ते चांगलं सिक्यूर असतं आणि प्ले स्टोअरहून डाउनलोड केलेल्या ॲप्लिकेशनला म्हणजे आपल्या ॲप्लिकेशन आलेल्या माणसाची ओळख ही ताबडतोब मला एका मिनिटामध्ये होते, कोणी ॲप्लिकेशन आपलं घेतलं आणि कोणी नाही. त्यामुळे जे काही चोरून बघून माझ्यावरती चोरी करतात हे सुद्धा पितळ उघडं पाडणार आहे. त्यामुळे मी मागेच म्हणलं दोन हजार सव्वीसमध्ये यांचा बंदोबस्त नक्की करेल. तर काळजी करू नका, सगळ्या गोष्टीचा आपण तिथे आढावा घेतलेला आहे. नाही समजलं तर बिंदास्त कॉल करा, पण ॲप्लिकेशनमध्ये तुमचा नंबर प्रोव्हाइड केल्याच्यानंतर तिथे माझा नंबर, प्रायव्हेट नंबरसुद्धा तुम्हाला मिळून जातो.